नमस्कार मैत्रिणींनो, Aapli Sakhi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त असं कैरीचं चटपटीत असं लोणचं. तर लोणचे बनवण्यासाठी मी इथे ही कैरी घेतलेली आहे. ही आपली गाव गावरान कैरी आहे आणि अगदी फ्रेश ताजी कैरी आहे ही. आणि मी हिला दोन तास अगोदर पाण्यात भिजवून ठेवलेली आहे आणि पाण्यात थोडंसं मीठही टाकलं आहे. मीठ टाकायचं कारण हे असते, आपल्या कैरीला इथे चीक असतो, या पद्धतीने चीक लागलेला असतो, तर चीक मिठाच्या पाण्याने लगेच निघून जातो. म्हणून मी हे थोडंसं मीठ पाण्यात टाकून ठेवलं आहे आणि आपल्या कैऱ्या अगदी फ्रेश आहेत. तुम्ही बघू शकता किती छान आपल्या कैऱ्या दिसत आहेत. तर आता ह्या कैऱ्या आपल्याला एक एक पाण्यात पाण्यातून काढून छान पुसून घ्यायच्या आहेत. अशा कोरड्या कापड्यानं आपल्याला छान पुसून घ्यायच्या आहेत, अगदी कोरडे करायचे आहेत कैऱ्या. पाणी आपल्याला थोडंही ठेवायचं नाही, नाहीतर आपलं लोणचं खराब होऊ शकते. आपल्याला कैरी छान सुकून घ्यायची आहे. तर आपण अशी एक एक कैरी पाण्यातून काढून स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि पुसल्यानंतर ती कोरडी झाली की आपल्याला तिचं असं देठाचा भागसुद्धा काढून घ्यायचा आहे प्रत्येक कैरीचा, तुम्ही बघू शकता. आणि कोरडी कोरड्या कराय करून करून पुसून पुसून आपल्याला ह्या कैऱ्या सगळ्या एकीकडे ठेवून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्या कैऱ्या छान सुकल्या गेल्या आहेत आणि आपण आता त्यांना फोडूया. तर हा सुडा आहे माझा कैरी फोडायचा आणि हा खूप जुना सुडा आहे, माझ्या सासूबाईच्या हातचा सुडा आहे तो. आणि तो कैरी फोड सहज अशी त्याच्याने छान अशी कैरी फोडली जाते, तुम्ही बघू शकता. अशी कैरी आपण या सुड्याने फोडून घ्यायची आहे आणि छान असे लहान लहान तुकडे करायचे आहे. लहान लहान तुकडे करायचं कारण हे असते की आपल्या प्रत्येक फोडीला मसाला छान मुरला जातो आणि आपलं लोणचंसुद्धा खूप छान लागते आणि खायलासुद्धा आपल्याला अशा चिऱ्या घेता येतात. आणि आपल्याला हे असे अशा चिऱ्या छोट्या छोट्या चिऱ्या करून आपल्याला ह्या कैरीच्या अशा करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता किती छान आपली कैरी निघाली आहे, अगदी पांढरी शुभ्र अशी आहे. तर अशा लहान लहान फोडी आपण कैरीच्या कापून घेणार आहोत, ह्या सुड्यानं फोडून घेणार आहोत. आणि ह्याच पद्धतीने सगळ्या कैऱ्या फोडून घेते आणि याच्यातले आपल्याला हे अशी हे सुद्धा काढून बी सुद्धा काढून घ्यायची आहे आणि स्वच्छ अशा करून आपल्याला हे अशा चांग छान छान फोडी काढायच्या आहेत. तर मैत्रिणींनो, इथे आपल्या पूर्ण कैऱ्या फोडून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अगदी छोटे छोटे असे काप आपण करून घेतलेले आहेत फोडी. आणि आता मी इथे या प्लास्टिक पेपरवरती ह्या कैऱ्या असा प्लास्टिक पेपर घेतलेला आहे आणि प्लास्टिक पेपरवरती या कैरीच्या फोड्या आपण पंख्याखाली सुकून ठेवणार आहोत. तर पंख्याखाली आपण एक तासापर्यंत ह्या सुकून घेणार आहोत, म्हणजे त्यांचं जे कैरीचं आतलं पाणी आहे ते सुकून जाईल आणि आपलं लोणचं छान बनेल. तर एक तास आपण आता यांना छान सुकून घेऊया. तर मैत्रिणींनो, आपण कैऱ्या फोडून घेतल्या होत्या आणि कैरीच्या ज्या फोड्या आहेत आपल्या त्या आपण पंख्याखाली सुकवून घेणार होतो. तर आपल्या कैऱ्याच्या फोड्या सुकत आहेत तोपर्यंत आपल्याला आता मसाला तळून करून घ्यायचा आहे. तर मसाला करण्यासाठी मी इथे हे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गॅसवर ठेवलं आणि आता आपण गॅस चालू करूया. मी हे तेल पाच किलो आपल्या कैऱ्या आहेत म्हणून मी हे सव्वा किलो तेल घेतलेलं आहे. तुम्ही यापेक्षा कमीसुद्धा घेऊ शकता किंवा जास्तसुद्धा घेऊ शकता, पण आपलं लोणचं चांगलं टिकलं पाहिजे एक दोन वर्ष म्हणून आपण तेल जास्त टाकायचं. जोपर्यंत आपल्या लोणच्याच्या वरती तेल असते तोपर्यंत आपलं लोणचं छान टिकते. म्हणून मी ते सव्वा किलो एवढं तेल घेतलेलं आहे आणि तेल मी आता गरम करायला ठेवलं आहे. तर तेल आपलं गरम होते आहे तोपर्यंत आपण इकडे मसाले बघून घेऊया. ही आपली मोहरी डाळ आहे. ही मोहरी डाळ घेतली मी अडीचशे ग्रॅम एवढी, म्हणजे आपले पावभर एवढी आपली डाळ घेतलेली आहे मोहरी डाळ. तुमच्याकडे मोहरी डाळ नसली तर तुम्ही मोहरीसुद्धा मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. तर मी ही मोहरी डाळ अडीचशे ग्रॅम एवढी घेतलेली आहे. आणि इथे आपण हे तिखट घेतलेलं आहे, ते शंभर ग्रॅम एवढं तिखट आहे आपलं. इथे आपण लसूण घेतलेला आहे, लसूणसुद्धा आपला शंभर ग्रॅम एवढा लसूण आहे. इथे मेथ्या घेतलेल्या आहे, मेथ्या मी पंचवीस ग्रॅम एवढ्या मेथ्या घेतलेल्या आहेत. इथे आपले शोप आहे, ते आपल्याला शंभर ग्रॅम एवढी शोप घ्यायची आहे. इथे धने, हे धने पावडर आहे, धने पावडर घ्या किंवा तुम्ही अख्खे धने मिक्सरला जाडसर वाटूनसुद्धा घेऊ शकतात. आणि हे धने पावडर आपण घरीच बनवलेली आहे. घरी आपली शुद्ध आणि भेसळविरहित अशी आपली धनेपूड असते. तर तुम्ही बघू शकता किती छान आपली धनेपूड आहे. आणि इथे हळद घेतलेली आहे, तर हळद मी पन्नास ग्रॅम एवढी घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे जिरे घेतलेले आहे. जिरे आपले पोहे खायचे दोन चमचे एवढे जिरे घेतलेले आहे. आणि इथे मी हिंग घेतलेला आहे. तर हिंगाशी जाडसर खड्यांमधलं हिंग घ्या, बारीक पावडर घेऊ नका, खड्यांची ही छान असते. आणि इथे मी लवंग घेतलेली आहे. तर लवंग आपली साधारणतः दहा ग्रॅम एवढी लवंग आहे, म्हणजे एक तोळा एवढी आपली लवंग आहे. तर इथे मी अर्धा तोळा आपले हिरवी वेलची घेतलेली आहे आणि काळी मिरी घेतलेली आहे अर्धा तोळा, म्हणजे पाच ग्रॅम एवढी. आणि इथेही आपण दालचिनीचा एक मोठा तुकडा घेतला आहे, त्याचे हे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि इथे मी मीठ घेतलेलं आहे. तर मीठ आपलं आता साधारणतः अर्धा किलो एवढं आपलं मीठ आहे. आणि आपण इथे गूळ घेतलेला आहे. गूळ आपण दीड किलो गूळ घेतलेला आहे आणि गूळ छान बारीक खिसून घेतलेला आहे. तर हे सगळं सर्व मसाला आपण पाच किलो प्रमाणात घेतलेला आहे. आणि जे आपले जाड मसाले आहेत ते आता आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, इथे आपलं तेल गरम होत आहे तोपर्यंत आपल्याला जे आपल्या आपण जाड शोपा मेथ्या जे घेतलेले आहे लसूण ते आपल्याला मिक्सरमधून जाडसर असं काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मी ते हे मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि अगोदर आपण त्याच्यात ह्या मेथ्या करून घेणार आहोत. मेथ्या जाडसरच करायच्या, अगदी बारीक पावडर करायची नाही, नाहीतर आपल्या लोणच्याला कडूसर असा स्वाद येऊ शकतो. म्हणून मी यांना आता जाडसर अशा मिक्सरला काढून घेणार आहे. तर मेथ्या आपण ह्या प्रकारे तयार क मिक्सरला काढून घेतलेल्या आहेत. अगदी बारीक करायच्या नाही, अशा जाडसर अशा काढून घेतलेल्या आहेत. आणि आता एका पसरट भांड्यामध्ये आपण सर्व मसाले काढून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला ते पसरट भांड्यात छान असे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी इथे घेणार आहे आपली बडीशोप. बडीशोप बडीशोप आपली शंभर ग्रॅम आहे, ती सुद्धा मी जाडसर अशी मिक्सरला काढून घेणार. तर मैत्रिणींनो, इथे आपले सगळे मसाले मिक्सरला आपण काढून घेतलेले आहेत. हा लसण आपण जाडसर असा काढून घेतलेला आहे मिक्सरला. ही आपली मेथी, ही मोहरी डाळ आणि ही इकडे आपण बडीशोप आणि जे आपले जिरे होते ते एकत्रच मी जाडसर असं काढून घेतलं. आणि इथे आपलं मिरे, लवंग मिरे लवंग आणि आपण जे दालचिनीचे तुकडे आणि वेलदोडे होते आपले ते सुद्धा मी जाडसर असे काढून घेतलेले आहे. आणि अगदी शेवटी आणि उंचावर आपण ठेवलेलं आहे तिखट, हळद आणि आपली धना पावडर. ही बारीक असते त्यामुळे ही मी परात इथे अशी थोडी तिरकस ठेवलेली आहे, कारण तिरकस ठेवल्यामुळे आपले हे मसाले छान तेलात भाजले जातात. तर अगोदर आपण जे आपल्याला अगोदर भाजायचं आहे ते अगोदर लेअर लावायचा आणि जे शेवटी आपल्याला भाजायचं आहे ते तिखट, बारीक तिखट, हळद आणि ही धना पावडर आपली बारीक असल्यामुळे ते लवकर जळते आणि आपल्या तेळा तेलाने ते जळू शकते, म्हणून मी ते शेवटी ठेवलेलं आहे. आणि अगोदर आपल्याला हा लसण ओला असतो तो लवकर लाल होत नाही, म्हणून अगोदर आपण लसण करून घेणार आहोत. तर इथे आपण बघूया आपलं तेल तापलं किंवा नाही. तेल आपण तेव्हाचच ठेवलेलं. तर मी त्याच्यात आता एक लसणाची पाकळी टाकून बघणार आहे, म्हणजे आपल्या लक्षात येईल तेल आपलं तापलं किंवा नाही. तर तेल आपलं छान तपलं आहे, तुम्ही बघू शकता आपला लसण खूप छान त्याच्यात तळला जातोय, म्हणजे आपलं तेल छान तपलेलं आहे. तर मी इथे हा लसण काढून घेते. बघू शकता तुम्ही लसूण टाकताच अगदी लाल झालेला आहे, म्हणजे आपला तेल मसाल्यासाठी तयार आहे. तर आता आपण हे तेल मसाल्यात टाकून घेणार आहोत. तर मी ते हा चमचा घेतलेला आहे आणि या चमच्याने आपल्याला हे गरम गरम तेल आपल्याला आता या मसाल्यांवरती टाकायचं आहे. तर आता हे तेल आपण असं या पद्धतीने टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता आपला मसाला छान तळला जातोय गरम गरम तेलात. या पद्धतीने आपल्याला हे मसाले तेल टाकून घ्यायचं आहे. अगोदर मी इथे लसणावरती टाकलेलं आहे तेल आणि या पद्धतीने आपल्याला तुम्ही बघू शकता आपला लसूण फार खूप छान असा भाजला जातोय. आणि आता आपण ही मोहरीची डाळ घेणार आहोत. ही मोहरी डाळसुद्धा आपल्याला ह्या तेलात घेऊन घ्यायची आहे.
तर एका हाताने आपल्याला तेल टाकायचं आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला हे छान मसाले तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. हे सगळे मसाले छान मिक्स करून घेऊया. जे आपले जाड आहेत थोडे मसाले ते अगोदर आपण भाजून घेणार आहोत गरम गरम तेलात. तर तुम्ही बघू शकता आपला मसाला किती छान असा भाजला जातो इथे. मी अजून तिखट हळद मिक्स केलेलं नाही, कारण ते पावडर स्वरूपात असते म्हणून ते लवकर जळू शकते. म्हणून आपण अगोदर हे सगळे जाड जे मसाले होते आपले जाडसर असे मसाले आपण अगोदर भाजून घेऊया. नंतर आपण थोडं तेलाचं तापमान कमी झाल्यावर ते तिखट हळद मिक्स करून घेणार आहोत. तर अजून तेल टाकते मी, म्हणजे आपला मसाला छान भाजला जाईल. तर या पद्धतीने मसाला भाजायचा, म्हणजे खूप छान असा भाजला जातो, अगदी जळतही नाही आणि छान भाजलासुद्धा जातो. असे गरम तेलात आपण मसाले भाजून घेऊया छान. आता तेलाचं तापमान थोडं कमी झालेलं आहे, म्हणजे हे मसाले त्याच्यात मिक्स झाल्यावर तेलाचं तापमान आता थोडं कमी झाल्यामुळे आपण आता एक एक हे आपण धन्यांची पावडरसुद्धा या मसाल्यात मिक्स करून घेऊया. तर धने पावडर कशी बनवतात तो व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. आणि अशी घरची धने पावडर खायला खूप छान असते. आपण अशी धने पावडर बनवून ठेवायची, विकतची धने पाव धने पावडर वापरायची नाही. तर आता मी इथे हळदसुद्धा घेऊन घेणार आहे, म्हणजे हळद आपल्या गरम तेलात छान तळली जाईल आणि तिचा रंगही छान येईल आणि तिला स्वादसुद्धा छान येईल. तर मी हळदसुद्धा ह्या तेलात भाजून घेत आहे. आता जसजसं आपले सगळे मसाले या तेलात भाजले जात आहेत तसतसं आपल्या तेलाचं तापमानसुद्धा कमी झालेलं आहे. आणि आता अगदी सगळ्यात शेवटी आपल्याला हे आपलं तिखटसुद्धा आपल्याला ह्या मसाल्यात मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता परातसुद्धा मी आता बरोबर ठेवून घेते आणि मसाला छान मी आता भाजून घेत आहे आणि मिक्ससुद्धा करून घेत आहे. या पद्धतीने सगळा मसाला आपण ह्याच पद्धतीने भाजून घेऊया. या पद्धतीने पसरट भांड्यात मसाला खूप छान भाजला जातो. तर या मसाल्यात अगदी शेवटी आपल्याला टाकायचं आहे ते मीठ. तर आम्ही इथे अर्धा किलो मीठ घेतलेले आहे. आपले पाच किलो कैऱ्या आहेत आणि त्यांच्यासाठी अर्धा किलो मीठ बरोबर होते. तुम्ही जर कमी खारट खात असाल तर मीठ थोडं कमी टाकू शकता. आणि मीठसुद्धा आपण छान या मसाल्यात मिक्स करून घेऊया.
आता मसाला आपला तयार झालेला आहे आणि इथे आपलं हे जे तेल उरलेलं आहे तुम्ही बघू शकता, इथे आपलं अर्धा किलो एवढं तेल उरलेलं आहे आणि तेल छान गरम झालेलं आहे. तेल आपलं गॅसच्या मीडियम फ्लेमवर होतं म्हणून तेल गरमच आहे. आणि जो आपण हा गूळ घेतलेला आहे दीड किलो, तुम्ही बघू शकता गूळ मी छान बारीक कापून घेतलेला आहे आणि गूळ आता आपल्याला ह्या तेलात टाकायचा आहे. तर गूळ आपण आपल्या ह्या तेलात टाकून घेऊया. गूळ तेलात टाकताना सांभाळून टाका, म्हणजे हातावर येणार नाही असे काळजी घ्या. तर गरम गरम तेलात ह्या पद्धतीने मी गूळ टाकून घेतलेला आहे. गूळ आपण तेलात टाकून घेतला तर तो सहज विरघळतो आणि पण तेलात गरम तेलात टाकून घेतलेला आहे. गॅस मी इथे बंद केलेला आहे आणि गरम गरम तेलात हा गूळ मी छान मिक्स करून घेणार आहे. गूळ गरम टाकल्याचं कारण हे असते, गुळामध्ये जो ओलसरपणा असतो तो तेलाने निघून जातो आणि गूळसुद्धा छान विरघळला जातो आणि गरम तेलात टाकल्यामुळे गुळाचा स्वादसुद्धा वाढतो. असा गूळ जर आपण लोणच्यात टाकला तर आपलं लोणचं कधीच खराब होत नाही. तुम्ही एक वर्ष काय दोन वर्षसुद्धा हे लोणचं टिकवू शकता. तर हा गूळ आपला इथे विरघळलेला आहे आणि हा विरघळलेला गूळ आपल्याला आता हे आपल्या मसाल्यात टाकून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता तिथे गरम गरम तेलामध्ये आपला गूळ छान विरघळला आहे आणि आता हा गूळ आपण या मसाल्यात टाकून घेऊया. तर आपला तेलात विरघळलेला गूळसुद्धा आपण या मसाल्यात टाकून घेतलेला आहे आणि आपला मसाला आता गरम आहे आणि छान आपला मसाला भाजला गेला आहे. तर आता आपण हा मसाला थंड करून घेणार आहोत. तर किमान एक तासाने हा मसाला थंड होईल आणि थंड झाल्यावर आपण हे याच्यात आपल्या कैरीच्या फोड्या क टाकणार आहोत. तर आता एक तासापर्यंत याला मसाल्याला थंड होऊ देणार आहोत. तर मैत्रिणींनो, इथे आपला मसाला छान थंड झाला आहे आणि आपल्या फोड्या या कैरीच्या ज्या फोडी आपण केल्या होत्या आणि सुक जे सुकवायला ठेवल्या होत्या त्यासुद्धा अगदी कोरड्या झाल्या आहेत. त्या एक तासापासून पंख्याखालीच आहेत, अगदी कोरड्या झालेल्या आहेत आपल्या कैरीच्या फोडी आणि मसालासुद्धा थंड झाला. तर आपण आता मसाल्यामध्ये हे फोडी टाकून मिक्स करून घेणार आहोत. या पद्धतीने आपल्याला या फोडी आणि मसाला मिक्स करून घ्यायचे आहेत. तर इथे मी अशा थोड्या थोड्या फोड्या घेऊन मिक्स करून घेणार आहे आणि एका दुसऱ्या भांड्यात काढून घेणार आहे. तर मसाला छान आपल्या फोडींना लागला पाहिजे. अशा फोड्या करून मी इकडे एका भांड्यात काढून घेणार आहे.
आपल्या मसाल्याला छान तेलही सुटलं आहे आणि सुगंधही खूप छान येतोय आपल्या मसाल्याचा. जर चांगला असा भाजला गेला तर सुगंध खूप छान येते आपल्या मसाल्याची. तर ह्या प्रकारे मी पूर्ण फोडी अशा मसाल्यात मिक्स करून करून एका दुसऱ्या भांड्यात काढून घेणार आहे. तर इथे आपण आपल्या फोडी आणि मसाला एकत्र करून घेतला. मी इथे हे मोठं पसरट भांडं घेतलं आहे आणि त्याच्यात हा सगळा मसाला आणि कैरीच्या फोडी मिक्स करून घेतल्या. आणि जरी आता आपला मसाला कोरडा दिसत आहे तरी तो रात्रभरमध्ये छान पाणी सुटेल आणि तेल वरती येईल आणि आत हे आपलं लोणचंसुद्धा थोडं कमी होऊन जाईल. तर आता मी याला कपड्याने छान झाकून ठेवणार आहे रात्रभर. मग बघूया आपण उद्या सकाळी. तर मैत्रिणींनो, काल आपण जे लोणचं बनवलं होतं ते एका पसरट भांड्यात मी कालवून झाकून ठेवलेलं होतं. तर आता आपण दुसऱ्या दिवसाची सकाळ झाली ना, आता आपण आपलं लोणचं बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपल्या लोणच्याला किती तेल सुटलं आहे आणि पाणीसुद्धा छान सुटलेलं आहे आणि अगदी छान असं प्रत्येक फोडीला आपला मसालासुद्धा लागलेला आहे. तर ह्या मसाल्याची सेंट खूपदा खूप छान येते, सुगंध खूप छान येतो आहे जेव्हा मी हलवते तेव्हा. आणि किती छान आपल्या मसाला प्रत्येक फोडीला लागलेला आहे. आणि बघा कमीसुद्धा झालेलं आहे आपलं. ते रात्रभरमध्ये थोडंसं कमी होऊन जाते, म्हणजे ते मुरते म्हणून कमी होऊन जाते. आणि तेलसुद्धा छान सुटते, पाणी सुटलेलं आहे गूळ आणि मिठाचं. तर मैत्रिणींनो, लोणचं इथे तयार झालं आहे, पण ते साठवायचं कसं, तर अशी चिनी मातीची आपल्याला बरणी घ्यायची आहे. मी इथे छोटे बरणीत काढून ठेवणार आहे आणि मोठ्या बरणीत सगळं लोणचं भरून ठेवणार आहे. तर आपण काय करायचं, खायला आपल्याला रोजचं खायला असे छोट्या बरणीत काढून ठेवायचं, म्हणजे पुन्हा पुन्हा आपल्या जास्तीच्या लोणच्याला हात लागणार नाही. आणि लोणचं काढताना नेहमी कोरड्या हाताने कोरड्या हाताने काढायचं आणि गोळला हात लावायचा नाही. तर मी आता या छोट्या बरणीमध्ये काढून घेणार आहे आणि आपलं जे उरलेलं लोणचं आहे ते सगळं मोठ्या बरणीत मोठ्या बरणीत भरून झाकून ठेवणार आहे. तर झाकण अगदी पॅक लावायचं नाही, कापड बांधून ठेवायचा. कापड बांधलं तर आपलं लोणचं खराब होत नाही. तर अशा प्रकारे आपलं लोणचं इथे तयार झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हे लोणच्याचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया आपण एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.